खायला एकदम खमंग, मऊ आणि खाल्ल्यानंतर मनाला तृप्त करणारी ही उपवासाची पुरी जर एकदा खाल्ली ना तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी कशी बनवायची उपवासाची पुरी. केळीचं पीठ मी दोन वाटी घेतलेलं आहे. इथे पीठ एकदम बारीक चिकन दळून घेतलेलं आहे. आता एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि जिरंपूड घ्यायचे आहे, ज्याच्याने पुरी अगदी स्वादिष्ट बनेल. लाल तिखट घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. अर्धा वाटी शेंगदाण्याचा मी कूट घेतलेला आहे. हे सर्व घालून आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर यात थोडं थोडं पाणी घालून पोळीचा कणकेचा आपण जसा सॉफ्ट गोळा बनवतो अगदी तसं भिजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ भिजून ठेवल्यानंतर कोरडं होत जातं, तर पुन्हा त्यात थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे, कारण केळी घातल्यामुळे पा केळी पाणी भरपूर शोषते, त्यामुळे पीठ हे कोरडं पडतं. तर आपल्याला पुऱ्या लाटण्यासाठी जेवढं सॉफ्ट असतं तेवढं पीठ आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुऱ्यांना क्रॅक जाणार नाही. एवढं सॉफ्ट हवं आहे आपलं पीठ. आता बघू शकतात तुम्ही, इतकं सॉफ्ट हवं आहे की ज्याच्या मस्त अशा लाटा बनवू शकतात. आता मी सर्व पिठाच्या मस्त लाटा बनवून घेते, म्हणजे आपल्याला पुऱ्या बनवायला सोप्या जातील. आता सर्व लाटा बनवून झालेल्या आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया. सर्वात पहिले मी तुम्हाला दाखवते की डायरेक्ट पोलपाटावरच लाटल्यावर काय प्रॉब्लेम येतो. तर ही पुरी आता व्यवस्थित जमत नाही आहे, त्याच्यासाठी मी शिंगाड्याच्या पिठाची पिशवी होती त्याला मी तिन्ही साईडने कापून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडला तेल लावून छान अशी पुरी लाटून घेते. अगदी बारीक लाटायची आहे आपल्याला पुरी. आता पुरी बारीक लाटून झालेली आहे. या प्रकारेच आपण सर्व पुऱ्या लाटून साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपलं तेल देखील गरम होत आहे. ज्या प्रकारे मी पुरी लाटण्यासाठी शिंगाड्याच्या पिठाची पिशवी यूज केलेली आहे, तसंच तुम्ही मिठाची किंवा साखरेची देखील पिशवी यूज करू शकतात. आता सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तेल देखील कडकडीत गरम झालेलं आहे. आता यात मी पुऱ्या सोडते आहे आणि आपल्याला गॅस मीडियम फ्लेमलाच ठेवायचा आहे, म्हणजे छान पुऱ्या खुसखुशीत होतील. आता सर्व पुऱ्या मस्त तळून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान गोल्डन कलर आलेला आहे पुरीला आणि टम्म देखील फुगलेले आहे. आजची टीप आहे, जर तुमच्या पुऱ्या फुगत नसतील तर एकदा मिठाचं प्रमाण चेक करा, कारण मिठाचं जर प्रमाण कमी असलं तर पुरी फुगत नाही आणि केळीचं पीठ देखील चिकन दळलेलं हवं, त्याच्याने तुमची पुरी अगदी टम्म फुगेल. तर ही पुरी आपल्याला मस्त गोल्डन कलरची होईपर्यंत आता दोन्ही साईडने आपण तळून घेऊया.
ही पुरी तुम्ही मस्त गरमागरम बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. अगदी थंडगार दही आणि गरमागरम पुरी, आहा काय स्वाद लागतो. तर ही मस्त पुरीचा तुम्ही आस्वाद घ्या. येणाऱ्या शिवरात्रीला ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. आणि जर तुमच्या पुऱ्या फुगत नसतील तर मी दिलेल्या टिपकडे एकदा लक्ष द्या. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.